नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. इडली सिरीजच्या आजच्या तिसऱ्या भागामध्ये आज आपण शेवयांची इडली बनवतोय. तुम्ही कधी शेवयांची इडली बनवली का? नाही ना? तर मग आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. तर ही शेवयांची इडली बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि टेस्टी तर इतकी आहे ना, काय सांगू तुम्हाला. ह्या इडली बरोबर खाण्यासाठी मी एक हेल्दी असं डीप सुद्धा बनवलेलं आहे, जे की मुलांना खूप आवडेल. तर चला मग ही शेवयांची इडली कशी बनवायची ते आता आपण पाहूया.
तर इथं मी घरी बनवलेल्या शेवया घेतल्या आहेत. उन्हाळी कामामध्ये मी नेहमी शेवया बनवून घेत असते, ह्याच त्या शेवया आहेत. हवं तर तुम्ही विकतच्या शेवया घेतल्या तरी चालेल. तर हे शेवया जरा मोडून मी याचे बारीक तुकडे करून घेते. तर ह्या शेवया कच्च्या आहेत म्हणून याला जरा आता आपल्याला भाजून घ्यावं लागेल. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये 1 चमचा तूप घालते आणि आता यामध्ये 2 कप शेवया घालते आणि अगदी बारीक गॅसवर ह्या शेवया आपल्याला भाजून घ्यायच्यात. बाजारात भाजलेल्या शेवया मिळतात, त्या घेतल्या तर भाजण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्ही यूज करू शकता. तर हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर शेवया लगेचच करपतील. तर बघा 5-6 मिनिटातच शेवयांना चांगला सोनेरी रंग आलाय. तर आता गॅस बंद करूयात आणि याला जरा थंड व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपण भाज्या कट करून घेऊया. तर एक छोटा कांदा बारीक कापून घ्यायचा, त्यानंतर एक गाजर किसून घ्यायचं. तुमच्याकडे ज्या भाज्या खातात त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून घेते. त्यानंतर आपल्याला 1 कप दही लागणार आहे, ते आधी आपण फेटून घेऊया. यातल्या ज्या गाठी असतात त्या मोडून घ्यायच्या. तर दही फेटून घेतले मी. आता हे दही भाजून घेतलेल्या शेवयावर घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स केल्यानंतर बारीक कापलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यानंतर हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट यामध्ये घालायची. 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं मी ठेचून घेतलं होतं, तर ते यामध्ये घालायचं आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण मला जरा घट्ट वाटतंय, त्यामुळे मी दह्याचीच वाटी जरा मिसळून यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडंसंच घालायचं, नाहीतर शेवया सॉगी होतील आणि मग इडली खायला मजा येणार नाही. आणि हो, ही प्रोसेस फास्ट करायची, हार्डली 4 ते 5 मिनिटातच हे सगळं उरकून घ्यायचं. आणि हो, हे मिश्रण जास्त कोरडंही ठेवू नका, नाहीतर शेवया कडक होतील. तर हे आपलं चांगलं मिक्स झाले. आता याला जरा साईडला ठेवूयात आणि यावर घालायला एक तडका बनवूयात. त्यासाठी गॅसवर 1 चमचा तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा हरभरा डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ घालायची आणि याला जरा परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घालायची. त्यानंतर यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घालायचे. काजू सोनेरी रंगावर जरा चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग आणि थोडीशी हळद घालायची. लगेचच हा तडका शेवयावर घालायचा. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर लगेचच इडली प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि मिश्रण प्लेटमध्ये प्रत्येक खणामध्ये घालायचं. हे इडलीच्या पिठाप्रमाणे नाही, त्यामुळे तुम्हाला याला जरा इडलीचा शेप द्यावा लागेल. तर चमच्याने याला जरा फ्लॅट करून घ्यायचं. इकडे गॅसवर स्टीमरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच ही इडलीची प्लेट यामध्ये ठेवून द्यायची आणि झाकण लावून 12 ते 15 मिनिट याला स्टीम करायचं. 15 मिनिटात ह्या इडल्या तयार होतात, चेक करायची सुद्धा आवश्यकता नाही. थंड झाल्यानंतर ह्या इडल्या काढून घ्यायच्या. तर बघा लगेचच ह्या इडल्या इझिली निघतात, चाकू किंवा चमच्याची अजिबात गरज लागत नाही. तर आपल्या इडल्या तयार झाल्यात. चला आता आपण लगेचच याबरोबर खाण्यासाठी एक डीप बनवूया. तुम्ही याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवली तरी चालेल. 10-15 काजू मी आधीच भिजत घातले होते, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर प्रोसेस चीजचा एक क्यूब तुकडे करून यामध्ये घालायचा. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं. चीजमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा कमीच घाला. आता याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. वाटताना थोडंसं पाणी घाला, म्हणजे मग काजू चांगले स्मूथ वाटले जातील. तर असं हे हेल्दी डीप आपण बनवलं आहे. मुलांना खूप आवडेल हे डीप. हे डीप फ्रीजमध्ये ठेवलं तर 7-8 दिवस चांगलं टिकतं. आपण shevai upama किंवा खीर नेहमीच बनवत असतो. एकदा अशा पद्धतीने शेवयाच्या इडल्या बनवून पहा, सर्वांना नक्कीच खूप आवडतील.
तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या इडलीच्या नवीन प्रकारासह. तोपर्यंत धन्यवाद.